सध्याची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की सध्या मी आडनदी या ठिकाणी आहे. हा चिखलदऱ्याचा रोड आहे. चिखलदऱ्याला येताना पाहिला आपण की या साईडला पाहता तुम्ही, अक्षरशः पूर्ण टुरिस्टची हे ट्रॅव्हल आतमध्ये खाईमध्ये उतरलेली आहे. सध्या पाहता तुम्ही हे एवढी मोठी घटना आणि घटनास्थळी या ट्रॅव्हलचा ड्रायव्हर सुद्धा दगावलेला असून या साईडला पाहता तुम्ही अँब्युलन्स मध्ये सध्या ते त्याचा शव ठेवलेला आहे. आणि चिखलदराचे जे पोलीस चिखलदराचे जे पोलीस स्टेशनचे कर्मचारी जे सध्या इथं पंचनामा करतात, सोबतच इथं चिखलदऱ्याचे पी एस सी चे दवाखान्याचे कर्मचारी सुद्धा इथं दिसत आहे. हा तुम्ही या साईडले जर पाहता तर हा एक असा स्पॉट आहे की जेणेकरून या साईडले बाहेरून येणारे बाहेरून येणारे टुरिस्ट जे आहेत ते त्यांना एकदम लक्षात येत नाहीये. हा या या कारणानं काय होते की जेव्हा या या साईडनं जेव्हा ट्रॅव्हल्स अशी टर्न मारते तर टर्न पूर्ण घेतल्या जात नाही, कारण बाहेरचे टुरिस्ट येतात या रोडवर. हा रोड कसं चौपदरी नाही आहे, छोटा रोड आहे. छोटा रोड असल्यामुळे काय होते की इथं टर्न मारताना प्रॉब्लेम होते. आणि जर कधी इथं एखादी जर गाडी ओव्हरटेक करायचा जर प्रयत्न केला किंवा एखादी गाडी समोरून जर कधी आली तर त्यांना तेवढा स्पेस भेटत नाही. त्या कारणानं काय झालंय, एवढा मोठा इथं हा घटना झालेली आहे.
उनका बोलतो सामान वगैरे निकाल.
एक एक आणखी बॉडी आपल्याला दिसत आहे. मला बॉडी दिसत आहे इथं ठेवलेली. ट्रॅव्हल्स मध्ये बरेचसे प्रवासी असून त्या प्रवाशांना सध्या रोडवर काढलेला आहे आणि गाडी हे एका झाडाला अटकलेली आहे. तुम्ही पाहता हे घटना सध्याची एकदम ब्रेकिंग न्यूज, हे घटना त्वरित आता घडलेली तुम्ही पाहता सध्याच्या परिस्थितीत हे घटना. ड्रायव्हरला एका साईडला सोडून टाकून साईडला दिसते तुम्हाला की ते तो दगावलेला आहे, तो मरण पावलेला आहे. आणि गाडी पहा तुम्ही, गाडी हे आळनदीचा एरिया आहे, हा आळनदीच्या एरियामध्ये हे पूर्ण घटना झालेली दिसून येत आहे.
हे ॲम्ब्युलन्स राठोड साहेब, ॲम्ब्युलन्स मी ना.
अच्छा.
तुमच्या कोणाचाच मोबाईल मिसिंग नाही आहे ना त्याच्यात? हा, तुमचे आहे ना?
ये.
अजून तीन मोबाईल आहे ना त्याच्यात.
मॅडम, तुम्ही कुठं आले होते ते सांगा.
चिखलदऱ्याला सर.
कशासाठी फिरायचं?
अ, फिरायसाठी आलो होतो.
प्रॉपर कुठले?
चंद्रपूर, सगळ्या जणी चंद्रपूरच्या.
पूर्ण चंद्रपूर. गाडी सुद्धा चंद्रपूर.
हो.
एवढा गोरा गोमटा पोरगा आहे चालक. पुरा गोमटा पोरगा गेला.